आज महाविकास आघाडी म्हणून मी माझा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला सर्व पक्षांचा चांगला पाठिंबा मिळतोय सर्व शिक्षक संघटनेचा चा चांगला पाठिंबा आहे आमचे जे विरोधक आहे ते आता रडीचा डाव खेळण्याला त्यांनी सुरुवात केलेली आहे त्यांच्या पायाखाडीची वाळू जी आहे ती सरकलेली आहे त्यांचा पराभव त्यांना दिसायला लागलाय माझ्याच नावाचे दोन उमेदवार त्यांनी उभे केलेले दिसत आहेत परंतु आपण पूर्वीचा इतिहास बघितलेला आहे मीनाक्षी पाटलांच्या विरोधात सात मीनाक्षी पाटील उभ्या होत्या तरी ताई निवडून आल्या होत्या भास्कर सरांच्या बाबतीतही तसंच झालेलं आहे भगरे सरांच्या बाबतीत सुद्धा दोन बगरे सर उभे केले गेले परंतु तरी सुद्धा पावणे दोन लाखाच्या फरकाने सर निवडून आलेले आहेत आणि आता माझ्या बाबतीत सुद्धा हेच घडलेलं आहे तरी देखील मला माझ्या मतदारांवरती कारण ते सगळे शिक्षक आहेत सुशिक्षित आहे माझ्या विरोधकांना याचे ज्ञान नसावं की हा मतदारसंघ हा शिक्षकांचा मतदार मतदार आहे की ज्यांना लिहिता वाचता येतं आणि या मतदारसंघामध्ये कुठली निशाणी नाही आहे तर माझ्या नावापुढे एक नंबरचा आकडा टाकायचा आहे नक्कीच सर्व माझे मतदार बंधू भगिनी जे माझे समर्थक आहेत आणि मलावरती जे प्रेम करतात माझ्यावरती जे आमचे सर्वांचे पाठीराखे आहेत माझे जे मतदार दैवत आहे जे माझे प्रेमी आहेत ते सर्व मला एक नंबरचं मतदान करून त्यांची सेवा करण्याची नक्कीच संधी देतील आणि जे डुप्लिकेट नावं आहेत त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि विरोधकांना सुद्धा तीच परिस्थिती राहील उमेदवार आहेत इतर पक्षांचे त्यांच्यामध्ये फाटाफूट झाली संघ कसा नहीं। नहीं। जे महाविकास आघाडी एक संघ आहे याचा आपण महाराष्ट्रामध्ये बघितलेला आहे की जो तीस खासदार आमचे निवडून आले तीच पुनरावृत्ती आता सुद्धा या इलेक्शन मध्ये होईल आणि आम्ही नक्कीच हा विजय प्राप्त करू किती संस्थांचा आपल्याला पाठिंबा मिळेल पर्यंत आतापर्यंत मला जवळजवळ सगळ्या मोठ्या संस्था ज्या आहेत महा मराठा विद्याप्रसारक आहे रयत शिक्षण संस्था आहे कुणाल बाबा पाटलांची संस्था आहे तसंच जळगाव मध्ये बऱ्याचशा मरा जिल्हा मराठा आहे नगरमध्ये जिल्हा मराठा आहे आणि डॉक्टर बाळासाहेब थोरात साहेबांची जी संस्था आहे विखे पाटील साहेबांशी पण बोलणं झालेले परंतु त्यांच्या बंधूचं असल्यामुळे परत त्यांच्या बाबतीत सुद्धा चर्चा झाली कारण की या मतदारसंघामध्ये प्रेफरन्शियल वोटिंग असल्यामुळे नक्कीच सर्व चालक जे आहेत आणि संस्थाचालक आणि प्लस माझे जे शिक्षक बंधू आहेत हे नक्कीच मला एक नंबरचं मत देऊन मला विजय करतील आणि मला त्यांची सेवा करण्याची संधी देतील निवडणुकाचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा जुनी पेन्शन योजना शिक्षक भरती न्यू एज्युकेशन पॉलिसी हे जे शासनाचे धोरणं चालू आहेत आणि ज्या आमच्या शिक्षक बांधवांना जॉब सिक्युरिटी बाबत जो शासंकता तयार झालेली आहे न्यू एज्युकेशन पॉलिसी मध्ये तो सगळ्यात महत्वाचा मुद्दा राहील परत जुनी पेन्शन योजनेचा मुद्दा राहील सगळ्या संघटनेना जे काही प्रॉब्लेम जुने फरक बिल आहेत आपल्या टप्पा अनुदान आहे जे प्रचलित नियमानुसार वीस साठ ऐंशीचे जे शिक्षक आहेत आमचे जे, जे, जे शंभर टक्क्यावर ट्रान्सफर करायचे आहेत त्यांच्यासाठी माझं नक्कीच हा प्रयत्न राहील निवडून आल्यानंतर त्याला मी प्राधान्य देईल थँक्यू थांबा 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 दे